सकाळी पुणे नाशिक महामार्गावर माळवाडी शिवारात एक भीषण कार अपघात झालाय. झालेल्या कार अपघातात पती पत्नी सोबत जे काही भयंकर घडलं ते ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चुराडा झाला आणि सगळीकडे फक्त रक्ताचा खच दिसत होता. ही हृदयद्रावक अपघात सकाळी साडेआठच्या सुमारास घडलाय. या भीषण अपघातात पती पत्नी सोबत नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पुण्यातील गुरुवार पेठेतील दरेकर वाड्यातील सचिन वसंतराव दरेकर वयवर्ष सत्तावन्न, त्यांची पत्नी रमा सचिन दरेकर वयवर्ष त्रेपन्न, सीमा सुरेंद्र देशमुख आणि सुरेंद्र देशमुख हे चौघे पहाटे साडेपाच वाजता नाशिकला एका लग्नासाठी जात होते. त्यांच्या कारनं माळवाडी शिवारात प्रवेश केला असता अपघात झाला. अपघातानंतर जखमींना तात्काळ आळेफाट्यातील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र सचिन आणि रमा दरेकर यांना उपचार सुरू होण्याआधीच मृत घोषित करण्यात आले. गंभीर जखमी असलेल्या सीमा देशमुख यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे आणि त्यांच्या पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पथकात प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके, साईनाथ दिवटे यांनी अपघात स्थळाची पाहणी केली. या अपघातामुळे दरेकर कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. कुटुंबासाठी हा मोठा आघात असून शोकाकुल वातावरण पसरले. महामार्गावरील अपघातांची वाढती संख्या आणि त्यामागील कारणं ही पुन्हा चर्चेचा विषय बनली आहे.